हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचे पापड, मूग पापड जे आपण म्हणतो की जे आपण हॉटेलमध्ये मसाला पापडसाठी मागत असतो. तर किमायाला आणि स्पर्शूला दोघींनाही मसाला पापड खूप आवडता. मग म्हटलं चला आपण मूग पापड बनवू. तर मूग पापड बनवताना ना काय करायचं, मी पापड मसाला आणलेला होता, तर तो आहे ना 2 कप पाण्यामध्ये छान मस्तपैकी ना मिक्स करायचा आणि ते तसंच पाणी मी वाटीसहच ठेवलं गॅसवर आणि त्याला उकळू दिलं. तर उकळल्यानंतर छान मस्तपैकी तो असा घट्ट होऊन येतो आणि गरम पाणी एक बाजूला आपण काढून ठेवायचं आणि ते गरम पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आणि छान मस्तपैकी मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये ना थोडंसं आहे ना तेल ॲड करायचं, कारण आहे ना मुगाची डाळ जी असते ना ती चिकट असते, चिवट नसते. तर तिला आहे ना चिकटपणा असतो, म्हणजे ती फक्त हाताला चिकटते, म्हणजे आपण तिला जर असं ओढलं ना तर ती ताणल्या जात नाही, तर तिच्यामध्ये ना चिवटपणा नसतो. तर त्याच्यासाठी थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि त्याच्यानंतर ह्या मसाल्यामध्ये ना छान ना जे आपण पीठ दळून आणलेलं असतं ना, मुगाचं पीठ जे आपण दळून आणलेलं असतं, तर ते पीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं. आता ते ॲड पण आहे ना थोडं थोडं करायचं, म्हणजे मसाला हा पिठाला पूर्णपणे व्यवस्थित लागला पाहिजे. अशा पद्धतीने थोडं थोडं करून सगळं पीठ ह्या मसाल्यामध्ये ॲड करायचं. जोपर्यंत आपण पीठ मसाल्यामध्ये ॲड करतो आहे तोपर्यंत आहे ना पूर्णपणे मळायला सुरुवात करायची नाही. हळूहळू एक एक डिश करून सगळं पीठ जे आहे ते ह्या मसाल्यामध्ये ॲड करायचं आणि मग नंतरच ते मळायला सुरुवात करायचं. तर मळताना आपण आहे ना हे हाताला खूप चिकटलं जातं, तर त्याच्यासाठी आपण सुरुवातीलाच त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं असतं आणि सगळं पीठ त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपण मळायला सुरुवात करायची. जर तुम्हाला पाणी हवं असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी मळण्यासाठी यूज करू शकतात. तर पूर्ण मळून झालं की छान आहे ना थोडंसं तेल टाकायचं आणि मग त्याच्यानंतर मळायचं. जर तुम्ही तेल जर टाकलं नाही ना तर हे जे हाताला लागलेलं आहे ना मुगाचं पीठ सगळं, तर ते निघत नाही. तर त्याच्यासाठी ना थोडंसं हाताला तेल लावायचं आणि उलथण्याने सगळं जे काही आपल्या हाताला लागलेलं आहे ते काढून घ्यायचं. तर त्याचप्रमाणे जे आपल्या वाटीलासुद्धा काही जे लागलेलं असतं ना तर ते सुद्धा काढण्यासाठी उलथण्याचा उपयोग करायचा. त्याने असं खरडून काढायचं, त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि नंतर मग छान मस्तपैकी कुचलून कुचलून हे जे आपण कणिक भिजवलेली आहे ती पूर्णपणे व्यवस्थित मळून घ्यायची. आणि तुम्ही तिला जसं तुमच्याजवळ जर पाटावर वंटा असेल तर पाटावर वंट्यावर आहे ना आपटून आपटूनसुद्धा मळू शकता किंवा असं ह्या पद्धतीने मळते तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मळू शकता. तर दोन्ही बोटांच्या असे मुठी करूनसुद्धा जर केलं ना तर व्यवस्थित पीठ मळल्या जातं. हे बघा, अशा मूठ करायची आणि त्या मुठीने छान मस्तपैकी असं पीठ कुचलून कुचलून व्यवस्थित मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही पीठ छान मळाल ना तर तेवढे पापड छान येतात आणि पीठ मळण्याची कसर अजिबात सोडायची नाही. त्यामुळे पापड एकदम व्यवस्थित येतात, मऊसूत होतात आणि त्याच्यामुळे ना आपण जेव्हा पापड लाटतो ना तर त्यावेळेस आहे ना तो तुटतसुद्धा नाही. जर तुम्हाला वाटत असेल खूप हाताला चिकटतं आहे तर थोडासा नॉर्मल तुम्ही तेलाचा हात लावू शकता. आणि जास्त आहे ना हे पीठ आहे ना असं सैल मळायचं नाही आणि जास्त घट्टही मळायचं नाही, असं मीडियमच पीठ मळलं गेलं पाहिजे. तर बघा, आता माझ्याजवळ पाटावर वंटा नाही आहे तर त्याच्यामुळे मी ह्या वाटीमध्येच व्यवस्थित पीठ उचलून असं आपटून आपटून मळते आहे. तर एकदम छान मस्तपैकी मऊसूत एकसारखं पीठ तयार झालेलं आहे, कणिक भिजवून झालेली आहे. आणि आता थोडासा तेलाचा हात लावून आपण काय करायचं, पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो छान पोळपाटावर म्हणा किंवा तुमच्याजवळ मोठी प्लेट असेल तर त्या प्लेटवर असा गोल गोळा करून आता आपण त्याच्या छोट्या छोट्या एकसारख्या लाट्या तयार करणार आहोत. तर लाट्यासुद्धा एकसारख्या कापायच्या आहेत. एकसारखे पापड येण्यासाठीच खरं तर आपण लाट्या करत असतो. लाट्या जर केल्या तर पापड पण पटकन फास्टमध्ये होतात आणि एकसारखे पापड दिसण्यासही मदत होते. त्याच्यासाठी असं दोऱ्याने छान क्रॉसमध्ये हे करून क्रॉसमध्ये एकमेकांना दोरा करून आणि छान एकसारख्या आकारामध्ये लाट्या पाडायच्या. तर लाट्या पाडून झाल्यानंतर लगेचच एक बाजूला लाट्या असताना दुसऱ्या बाजूला लगेचच पापड करायला घ्यायचे. जास्त वेळ लाट्या ह्या पडू द्यायच्या नाही, नाहीतर मग त्या लगेच सुकूनही जातात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या लाट्या ज्या आपण तुमच्याजवळ जेही काही भांडं असेल, आता मी पातेल्यामध्ये ठेवलेल्या आहेत, तर त्या पातेल्यावर झाकण ठेवायचं. जर तुम्हाला शक्य नसेल तर ॲटलिस्ट थोडासा वरतून पातळ असा कॉटनचा ओलसर कपडाही तुम्ही ठेवू शकतात, पण आता मी इथे झाकण ठेवलेलं आहे. तर बघा, एक बाजूला लाट्या करत आहे आणि दुसऱ्या बाजूला मी लगेचच पापड लाटून घेत आहे. पापड हे उडदाच्या पापडापेक्षा सुद्धा खूप सोपे आहे लाटायला, खूप नाही होतात. फक्त काळजी एवढीच घ्यायची असते की ते चिकटू द्यायचे नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे, लाटण्याला जर चिकटलं हा पापड तर तो लगेचच तुटून जातो. त्याच्यामुळे काळजीपूर्वक वरतून खाली लाटणं फिरवत राहायचं आणि खूपच जास्त चिकटायला लागला तर थोडासा पिठाचा हात लावायचा आणि छान मस्तपैकी पापड लाटून घ्यायचे आणि पूर्णपणे व्यवस्थित हवेखालीच हे पापड सुकवायचे. तर जेव्हा पापड हवेखाली आपण सुकवत असतो तर त्यावेळेस आहे ना ते थोडेसे असे वळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पूर्णपणे हवेमध्ये पापड सुकल्या गेल्यानंतर एकावर एक असे पापड टाकायचे, म्हणजे मग ते वळले जात नाही. आता बघा, हे पापड एकदम स्ट्रेट न वळलेले पापड आहे कुठेच. तर अशा पद्धतीने एकावर एक रचून जर ठेवले ना तर पापड वळले जात नाही आणि मग ते जास्त जागा पण कंझ्युम करत नाही आणि तटतट तुटतही नाही. तर आता तुम्हाला मी छान मस्तपैकी पापड तळून दाखवते. तुम्हाला हवं असल्यास थोडंसं ऊनही तुम्ही दाखवू शकता, पण जास्त दाखवण्याची आवश्यकता नाही. तर बघा किती सुंदर मस्तपैकी एकसारखा पापड तळला गेलेला आहे. आणि तुम्ही आता हा कांदा, टोमॅटो आणि शेव टाकून मसाला पापड म्हणूनही सर्व करू शकता किंवा असाही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने मी मुगाचे पापड बनवलेले आहे. तुम्हाला आवडले की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.